राज्यातील बहुतांश भागात पावसाने उघडीप दिली आहे, तर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस पडतोय. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यात पावसाची उघडीप राहील, तर गुरुवारपासून राज्यात पावसाला पुन्हा सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केलाय. राज्यात आज आणि उद्या पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे, तर दक्षिण मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. गुरुवारी विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव तसंच सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.